तर नमस्कार मित्रांनो, ommiis vlogs तुमचं स्वागत आहे. तर आता मुंबईत जाऊची तारीख जवळ इली आहे. तर मग कायमच्या प्रमाणे आई Ladu देता जाताना मुंबईत.
पाकातले Ladu, Gulacha pakatle.
पाकातले Ladu. तर आता बनवता आई Ladu, बघूया कसे बनवता ते. कसले Ladu बनवता?
चण्याच्या पिठाचे, गुळाच्या पाकातले.
चण्याच्या पिठातले. तर आता चालू केलेले आहेत Ladu. हे काय हा?
हा गुळाचा पाक आहे.
हा?
गुळाचा पाक.
तर या टोपात गुळाचो पाक केलेलो हा.
गुळाचा पाक करून त्याच्यात आता हे पीठ टाकायचं. चण्याच्या पिठात सुकं खोबरं, शेंगदाणे सगळं मिक्स केलंय, डिंक, हाली.
ह्याच्यात?
हा.
तर ये है वे प्रोटीन पावडर.
सुकं खोबरं, शेंगदाणे, हालीम, डिंक, सुंठ पावडर,
शेंगदाणे ना?
वेलची पावडर, शेंगदाणे, शेंगदाणे पण बारीक करून.
टाक आता.
हा. पाक व्हायला लागतो, नाही तर ते खराब होतं.
हे काय करतं?
हा पाक झाला की नाही, ते असं एकत्र झालं तर पाक झाला असं समजायचं. आजीला बोलव.
आजी, आई ये.
झाला का काय माहिती.
मग ते घट्ट या होतं. हा.
पाकात टाकल्यावर मग घट्ट होणार. धूर झोंबतो डोळ्यात.
झालो गे हे झालो पाक.
झालं.
आता?
घेऊ.
आता त्याच्यात तो वतायचा पीठ.
काय? आणि
तूप ह्याच्यात घालू की पीठ घातल्यावर घालू?
ढवळायचा. पीठ घातल्यावर का?
तूप
हम्म.
खाली उतरू.
नको, आधी वतावर.
अजून झालं नाही वाटतं.
ए गप.
झालं नाही हा? पाणी नाही टाकलं.
चांगला हा पे अर्धा पेला टाकला, अर्धापेक्षा जास्त चपाती घेऊन.
कापीन बघ नाही तर. तर आता उतरवलेलो हा का लगेच टाकूचा असा? हा.
होय.
मग शाबास.
वरती घ्या वरती. हा, खाली किटलीच आहे, घ्या उचलून.
बादशी तर बोला जरा सरा बोला.
नाही. ह्याच्यातलं तूप टाका 2 चमचे, गरम आहे तोपर्यंत लगेच.
तूप आणि काय?
कडू होता ना या.
कशी कडे ह्याच्यात गरम होता.
तर तूप टाकूया. किती तूप? 2 चमचे.
2-3 चमचे टाका.
लगेच. शाबास.
बस.
असे Ladu बनतात.
ढवळ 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 ढवळ.
नाही सारे ढवळूक होता.
मी ढवळू. मिक्स करून झालेला आहे, तर लगेच वळायला घेऊयात.
असे घ्या छोटे छोटे, एवढे जास्त मोठे नको. आजीचं कर माझं गावन तो.
गाणी म्हण गे वळताना, गाणी म्हण.
गाणी कसली म्हणू?
म्हण कसली म्हण.
नाही गाणी माका कधी आठवतो गाणी.
अग्या म्हणजे काय
पटपट करायला लागतात, नाही तर घट्ट होतात दगडा.
ते मखाना आणि टाकू का त्याच्यात?
मखाना इकडे नाही मिळत.
मग सांगूच मुंबईत आणलं असतं. अजून काय ते हे बिये भेटतात बघ पंपकिनचे सीड, ते बी टाकूचे.
आहेत भरपूर, पण सोलायला किती वेळ.
तो आला भोपळ्याचे.
भोपळ्याचे ना आहेत भरपूर माझ्याकडे.
मग
खायन म्हणून ठेवलंय ते खाऊकच
बिया ठेवा, बिया ठेवा.
माका ते जाता.
मरणाचे हळद खाऊक म्हणून ठेवलंय, पण तो अजून खाल्लंयच नाही. कमी घ्या जरासं हे.
ओके, दाखव Ladu, Ladu दाखव, असं
हा
दाखव Ladu, सरळ कर गोल.
हे गोल होत नाहीत, असेच असतात खडबडीत. हे बघ ताट.
हा ह्या बघून काहीतरी माका वेगळं आठवलं. <laughs>
ही नाकडा पाठी ओढ रे.
चला आता लगेच Ladu बनवून घेऊयात. झाले?
आहेत थोडेसे
किती होती?
4-5 होतील अजून.
एवढे झाले. तर माझा महिनोच आहे त्याच्यात. जिमवरनं इल्यावर खाऊक भेटते.
भाजी खाणे खाण्यापेक्षा हे बरं ना.
तर आता Ladu मळून सगळे झालेले आहेत करून. आपण आता याची रेसिपी ऐकूया. चल रेसिपी सांग याची.
अगोदर चणे भाजायचे.
हम्म
चणे भाजून ते भरडून जातलीवर भरडून ते घरघंटीवर द्यायचे पीठ करायला.
हम्म
आणि ते पीठ आणून नंतर शेंगदाणे भाजायचे त्याच्यात घालण्यासाठी.
हम्म
तिळी, सुकं खोबरं हे सगळं भाजून घ्यायचं मंद आचेवर.
हम्म
हा
नंतर त्याच्यात सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ,
हय हय ये पुढे
हम्म
हालीम, डिंक,
काढा.
ह्या सगळ्या गोष्टी पौष्टिक असतात, त्या सगळ्या टाकायच्या.
आणि
होय, ये काय ते ऐकू येत नाही.
आणि मग हे गूळ बारीक करून त्याच्यात थोडंसं पाक होण्यासाठी अर्धा पेला पाणी टाकायचं. आणि तो पाक तयार करून झाला की त्याच्यात पीठ ओतायचं, हे सगळं मिक्स केलेलं.
हा, हे आता केलं होते आपण.
हां.
आणि मग?
आणि मग त्याचे लाडू वळायचे.
मग लाडू तयार.
मग लाडू तयार. पाकातले बेसनचे लाडू.
अच्छा, चला मग तुम्ही पण अशा रेसिपी बनवा घरच्या घरी पौष्टिक. म्हणजे बाहेरचं वडापाव खाण्यापेक्षा अशा रेसिपी खाल्लेल्या बऱ्या. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.